तलासरी पोलीस स्टेशनची दारू विरोधात मोठी कारवाई, एकूण अकरा लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त. रिपोर्टर संदीप थोरात, तलासरी, नऊ जुलै दोन हजार पंचवीस. तलासरी पोलीस स्टेशन अंतर्गत अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्यांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. दिनांक आठ जुलै रोजी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या धाक कारवाईत एकूण अकरा लाख अडतीस हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक श्री नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान जी जे शून्य तीन बी व्ही दोन आठ दोन एक क्रमांकाच्या वाहनातून गुजरात निर्मित अवैध देशी दारू वाहून नेली जात होती. तपासात एकूण तेहतीस बॉक्स दारू सापडली असून ती तलासरीतील पाटीलपाडा परिसरात आणण्यात येत होती. या प्रकरणी संबंधित आरोपीविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सतरा छेद दोन हजार पंचवीस कलम पासष्ट अ महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईत एकूण एक लाख अडतीस हजार एकशे वीस रुपये किमतीच्या दारूचा साठा व दहा लाख रुपयांचे वाहन असे एकूण अकरा लाख अडतीस हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक पालघर, अपर पोलीस अधीक्षक व डहाणू विभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पुढील तपास सुरू आहे.